तो पण आहे.
Thank you so much.
कोणत्या लिंकवर टाकणार?
नंबरवर टाकतो.
हां.
हे ते तीन साड्या पॅक कर आणि त्याच्यात हे बिल टाक.
हे नको ना?
हा, आपण आपले दोन घेऊन घेऊ. तिला लागले तर मी हिला ऑनलाईन पेमेंट करून तेही मागवून
होय, आपल्याला काय गिफ्टच करायचे.
नमस्कार, मी Shweta Bobde. I am the owner of Kulaswamini Paithani. अ, आपण अ, दरवर्षीच अ, पाडव्यानिमित्त संभाजीनगरमध्ये अ, सुंदर असं साड्यांचं एक्झिबिशन घेत असतो. आपल्याकडे गिफ्टिंग रेंजपासून म्हणजे थाउजंडपासून प्युअर सिल्कपर्यंत सगळ्या साड्यांचं आपल्याकडे कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये गडवाल आहे, कांजीवरम्स आहे, इरकल आहे, प्युअर पैठणी आहे. We have almost hundred plus colour in pure handloom Paithani sarees. So प्रचंड प्रतिसाद आहे. आता स्टॉक रिस्टॉक करायची अ, वेळ आलेली आहे आमच्यावरती आणि संभाजीनगरमध्ये एक्झिबिशन करण्याचं खूप छान आहे एक्सपिरियन्स. सो मी सगळ्यांना सांगेल की आपलं आज आणि उद्या असं दोन दिवस एक्झिबिशन आहे वर्षा पॅलेस हॉटेलमध्ये. So please do visit.
अ,
किती तारखेला किती तारखेपर्यंत?
बावीस आणि तेवीस मार्च, सकाळी अकरा ते नऊ.
वेळ सांगा, वेळ. सकाळी अकरा ते नऊ.
अ, मॅडम, तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये किती दिवसापासून अ, हे प्रदर्शन आहे?
मी मी प्रॉपर संभाजीनगरमध्येच राहते. अ, माझं घर, सासर, माहेर दोन्ही इथलंच आहे. अ, माझं शोरूम मुंबईला आहे. येस.
आता याचे रेट कसे असतील, कुठून सुरुवात आहे याची?
फ्रॉम थाउजंड टू टू लॅक्सपर्यंत आपल्याकडे साडी आहे.
पैठणीच ओनली?
येस.
पैठणीमध्ये काय काय प्रकार आहेत?
पैठणीमध्ये आपल्याकडे प्युअर तुम्हाला पैठणी सगळं मिळेल, पण गिफ्टिंग रेंजमध्ये जर तुम्ही बघताल तर क्रेप, टिश्यू, त्याच्यानंतर printed linen, cotton, office wear collection, decent collection आपल्याकडे ऑफिस वेअरसाठी मध्ये पण आहे.
म्हणजे महाराष्ट्रभर हे अ, प्रदर्शन लागते का प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी?
हो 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 लास्ट मंथमध्ये माझं लातूरला झालं. अ, ह्या महिन्यामध्ये मी आता संभाजीनगरला घेते. पुढच्या महिन्यामध्ये पुण्याला एक्झिबिशन राहणार आहे. So every month we are going to target one city.
अ, संभाजीनगरमधला अनुभव कसा राहिला?
अतिशय छान. संभाजीनगर आपलं शहर आहे सर.
माझा अ, जन्म इथला आहे. मी माझं शिक्षण इथं झालेलं आहे सगळं. माझं सासर आणि माहेर दोन्ही संभाजीनगर आहे.
तुम्ही या क्षेत्राकडे कशा वळाले?
Actually we are from साळी समाज, जे विवर समाज असतो, ज्यांच्या घरी पैठण्या बनल्या जातात, त्या समाजाला आम्ही बिलॉंग करतो. सो आमच्याकडे म्हणजे मम्मी पप्पांकडे सगळे सर्व्हिसमध्ये होते. लग्नानंतर माझ्या सासूबाईंच्या माहेरी हा पूर्ण बिझनेस होता. So we are in this business from last seventeen years. मग आपल्या घरची जेव्हा पैठणी बनते तेव्हा त्याची प्युरिटी, त्याची ॲश्युरिटी हे सगळं आपल्याला कन्फर्म असतं. त्यासाठी हा बिझनेस मी लास्ट सतरा वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केली.
शहरामध्ये काही असं आउटलेट सुरू करण्याचा विचार आहे का?
अरे का नाही सर, नक्कीच.
केव्हापासून काय वगैरे काय?
अ, दोन ठिकाणी बोलणं चालू आहे, पण आपण नक्की लवकर सुरुवात करू.
अं, या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
आज आणि उद्या आपलं एक्झिबिशन आहे, क्लास आणि सुंदर व्हरायटी आहे. पाठीमागे तुम्ही बघताल, सगळं डॉक्टर्सचा ग्रुप आलेला आहे. अ, सगळे स्कूल्स, कॉलेजेसमधले जेवढे पण टीचर्स आहेत त्यांच्याकडून छान रिस्पॉन्स येतोय. सकाळपासून अ, खूप छान रिस्पॉन्स येतो. So you just come and visit.
किती कोणत्या प्रकारच्या साड्या आणि किती कलर आहे?
सर, प्रकार सगळेच आहेत. गिफ्टिंग रेंजपासून म्हटलं, कांचीपुरम आहे, गडवाल्स आहेत, इरकल्स आहेत आणि कलर रेंज फुल आहे सर.
मूळ पैठणी आणि ह्या पैठणीमध्ये काय फरक असतो?
मूळ पैठणी म्हणजे सर, विविंग, हँड विविंग आपण जे म्हणतो की त्याचा जो टाइम पिरियड असतो तो टेन टू फिफ्टीन डेजमध्ये एक पैठणी बनते आणि we when you are going to machine made Paithani, hundred Paithani one day बनतात.
चालेल, धन्यवाद.
ठीक.
Thank you sir.